नमस्कार श्रोते हो, वाचन शिदोरीच्या या भागात आपण मराठी त्रैमासिक बालरंगची ओळख करून घेणार आहोत. बालकांमध्ये वाचन संस्कृती रुजवण्यासाठी अनेक संस्था स्वयंप्रेरणेने विविध उपक्रम राबवत असतात. त्यापैकीच एक म्हणजे त्रैमासिक बालरंग होय. ज्ञान आणि मनोरंजनाच्या सोबत मुलांचे भावविश्व फुलवणारे हे त्रैमासिक मुलांचे लाडके मासिक बनले आहे. रंगीत मांडणी, सुबक चित्रे आणि जोडीला दर्जेदार बालसाहित्य यामुळे हे त्रैमासिक आकर्षक असे झाले आहे. बालपण जपणाऱ्या सगळ्यांसाठीच हे ब्रीद घेऊन काम करणारे बालरंग म्हणजे घरातील छोट्यांसोबत मोठ्यांसाठीही पर्वणीच ठरते. बालरंगमध्ये मराठीतील ज्येष्ठ आणि नवोदित अशा सर्व स्तरातील तसेच राज्याच्या कानाकोपऱ्यातील सर्व साहित्यिकांचे साहित्य वाचायला मिळते. गोष्टी, कविता, व्यक्तिमत्व विकास, सिनेमा विश्लेषण, कला, छंद आधारित लेख अशा विविधांगी सदरांनी नटलेला हा अंक वाचकाला कंटाळवाणा न वाटता हवा हवासा वाटावा असाच आहे. 52 पानी बालरंगच्या अंकाची वार्षिक वर्गणी 250 रुपये आहे. आजीवन सभासद वर्गणी 2000 रुपये आहे. मुंबई येथून प्रकाशित होणाऱ्या बालरंग त्रैमासिकाच्या कार्यकारी संपादक डॉक्टर अस्मिता गुरव, मुख्य संपादक श्रीनिवास नार्वेकर तर प्रकाशक भालचंद्र कोरगावकर हे आहेत.